स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत एटीएम मशीन जाळण्याची घटना. आगीत एटीएम मशीन रूममधील दोन हजार एसींसह मशीन जळाले आहे. यात किती चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाहीये. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावातील शिंदखेडा रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे एटीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न झालाय. एटीएम मशीन कटरच्या साहाय्याने तोडल्याचे दिसून आलंय. संशयितांनी संपूर्ण मशीन रूमला आग लागल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. आगीचे लोट एटीएम मशीन रूमच्या बाहेर येत असल्याने ग्रामस्थांना समजल्याने घटनेचा उलगडा लागलाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्यासह शोध पथक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेत नेमकी किती रोकड चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाहीये. दोन दिवसात एटीएम मशीन फोडण्याची ही दुसरी घटना घडली आहे.
साधारणतः पाच साडेपाच वाजता अ, नॅशनल हायवे क्रमांक तीन येथे शिरपूरच्या पुढे एस बी आयचं एक ए टी एम आहे. ते गॅस कटरच्या सहाय्याने कट करून त्याच्यामध्ये साधारणतः नऊ लाख अ, शहाण्णव हजार एवढी रक्कम चोरट्यांनी चोरून नेलेली आहे.
काय नेमकं अं, तो चोरट्यांचा काही अं, तपास लागू शकतो पुढे?
साधारणतः दुपार रात्री दीड वाजता लासलगाव नाशिक ग्रामीण येथे देखील हीच अशीच घटना रिपीट झालेली आहे. त्याच्यामुळे सदरच्या आरोपी सेम असायची शक्यता आहे. एक वाहन देखील आयडेंटिफाय झालेलं आहे, ते आता डिस्क्लोज करणं योग्य नाही. टीम देखील रवाना झालेल्या आहेत. लवकरच त्याचं डिटेक्शन होईल.